बीडमध्ये प्रचंड स्वरूपाची ढगफुटी वेगवेगळ्या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. आज आपण या ठिकाणी पाहत आहे गात शिरापूर बीड या ठिकाणापासून अनेक ठिकाणी ही ढगफुटी प्रचंड स्वरूपाची झालेली असून या ठिकाणी बीडचे स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर या ठिकाणी बचाव कार्यामध्ये स्वतः या ठिकाणी भूमिका निभावत आहेत. NDRFचे पथक या ठिकाणी मदतीसाठी पोहोचलेलं आहे आणि या ठिकाणी ह्या वेगवेगळ्या ठिकाणी ओढे, नाले, वेगवेगळ्या नद्यांना पूर आलेले आहे. शेतातील सर्व पिकांचे अतोनात नुकसान झालेले पाहायला मिळते. त्याच्यामध्ये ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, पूर्ण पीक ह्या पाण्याने पावसाच्या ह्या ढगफुटीमुळे वाहून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी की सदरील अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी जी आहे तर ती चोखपणे पार पाडावी. झालेल्या शेतकऱ्यांना शासनाने तातडीची मदत जाहीर करावी. त्याचबरोबर या ठिकाणी जे लोकांचे घरगुती साहित्य असेल, त्यांचं खाद्य साहित्य असेल, यांचंही मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. अनेक कुटुंब बेघर झाल्यासारखे ह्या पावसाच्या पाण्यामुळे झालेले आहेत. शेतामध्ये अक्षरशः पूर परिस्थिती आलेली पाहायला मिळते. हे आपण पाहताय ऊसामधून हे NDRFचं पथक या ठिकाणी मदत कार्य करत आहे. अनेक लोक ह्या नदी तीरावरती अडकलेले आहेत, फसलेले आहेत. काही गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि ह्या संपर्कातून त्यांना जोडण्यासाठी या ठिकाणी NDRचे पथक या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेले आणि ते मदत करते. या NDR पथकामध्ये स्थानिक आमदार बीडचे संदीप क्षीरसागर हेही मदत करतायत आणि या ठिकाणी संपूर्ण नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आणखीन पुढे 8 दिवस पावसाचा हवामान अंदाज सांगितलेला आहे आणि सध्या मराठवाड्यामध्ये कधी न भूतो न भविष्य या ठिकाणी हे प्रदीर्घ स्वरूपाचा पाऊस आणि पिकाचे अतोनात नुकसान ह्या ढगफुटीमुळे सातत्याने ही ढगफुटी, महापूर या ठिकाणी शेतजमिनीतले सर्व पिकं वाहून जाण्याची परिस्थिती या ठिकाणी वारंवार घडते. परंतु या ठिकाणी प्रशासनाचं, शासनाचं पूर्णपणे या ठिकाणी मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये दुर्लक्ष आहे आणि निश्चितपणे प्रशासनाने त्यांचे मंडलाधिकारी असतील, तलाठी असतील, ह्यांनी त्या ठिकाणी घटनास्थळावर स्वतः शेताच्या बांधावर जाऊन पंचनामे करावेत आणि तुर्तास या ठिकाणी की तातडीची मदत द्यावी असं संपूर्ण नागरिकांची मागणी आहे.